नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये मी महेंद्र घारे सर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. इयत्ता दहावी गणित भाग 1च्या HOTS प्रश्नांची ही सिरीज चालू आहे आणि या सिरीज मधला आज 6वा प्रश्न आपण बघतोय. या अगोदर आपण 5 इम्पॉर्टंट HOTS प्रश्न बघितलेत. असे HOTS प्रश्न की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले होते आणि येणाऱ्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात. या सगळ्या HOTS प्रश्नांची सिरीज मित्रांनो आज आपण बघतोय. या अगोदरचे 5 प्रश्न नसेल बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरचे प्रश्न मित्रांनो जरूर बघा. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जॉईन करा. त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जर तुम्ही जॉईन केला तर मी ज्या ज्या व्हिडिओ बनवतो त्याची लिंक त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करतो. त्याचबरोबर इम्पॉर्टंट एज्युकेशनल जर व्हिडिओ असतील, काही डॉक्युमेंट असेल तर त्या ग्रुपला मी शेअर करत असतो. ओके, तर जाऊयात पुढे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 6वा जो आहे तुम्हाला आता इथं स्क्रीनवरती दिसतोय. प्रश्न आपल्याकडे आहे. हा प्रश्न बघा 2 वेळा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलाय. म्हणजे बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न जे आहे ते रिपीट होतात, त्याच्यामुळे या HOTS मधला एखादा जरी रिपीट झाला एखादा दुसरा तरी आपली चांदीच चांदी समजा. ओके, बघा मित्रांनो इथं काय आहे, दोन चलांतील कोणतेही एक रेषीय समीकरण तयार करा. हा प्रश्न 3 मार्काला येऊन गेला होता. म्हणजे दोन चलातलं कुठलंही आपल्याला एक समीकरण, रेषीय समीकरण तयार करायचं आहे. ओके, कुठलंही तयार करा, म्हणजे हा प्रश्न मुक्तोत्तरी आहे. त्या समीकरणातील फक्त चलांच्या सहगुणकांची अदलाबदल करून दुसरे समीकरण मिळवा आणि त्यावरून चलांच्या किमती शोधा. प्रश्न वाचायला मोठा वाटतो, पण तो ज्यावेळेस वाचायला मोठा वाटतो, अवघड वाटतो, त्यावेळेस त्याचे तुकडे तुकडे करायचे, छोटे छोटे तुकडे करायचे, छोटे छोटे भाग करायचे आणि त्याला सोडवायला घ्यायचं. कसं बघा, पहिला मुद्दा काय दिलाय, दोन चलातील कोणतेही एक रेषीय समीकरण तयार करा. चला मी एक रेषीय समीकरण तयार करतो, कोणतेही मला जे आवडेल ते तयार करतो. 2x किंवा 3x, चला 2x अधिक 3y बरोबर 15. चला हे एक समीकरण तयार केलं, इथं नंबर 1 दिला. ठीक आहे, विषय झाला. एक समीकरण तयार करा, मला जे करायचं ते मी केलं, मनाने केलं, तुम्हाला जे तुमच्या मनाला वाटेल ते समीकरण तयार करा, काय प्रॉब्लेम नाही, झालं. त्यानंतर त्यांनी काय केलंय, त्या समीकरणातील फक्त, हा फक्त शब्द लक्षात ठेवा बरं का, फक्त शब्द लक्षात घ्या, चलांच्या सहगुणकांची अदलाबदल करून दुसरे समीकरण मिळवा. आता काय करायचंय, चलातील जे काही सहगुणक आहे त्यांची अदलाबदल करायची. बघा आता माझ्याकडे काय आहे बघा, 2x अधिक 3y बरोबर 15 आहे. आता चलाचे जे काही सहगुणक आहेत, हे जे सहगुणक, सहगुणक म्हणजे कोण, इथं 2 जो आहे तो x चा सहगुणक आहे, 3 जो आहे तो y चा सहगुणक आहे, बरं का. सहगुणक कशाला म्हणतात, आता 2x हे जर काय एक पद असेल 2x हे पूर्ण जर पद असेल तर त्याच्यातला 2ला सहगुणक म्हणतात आणि x ला चल म्हणतात. x ला काय म्हणतात? चल. आणि 2ला काय म्हणतात? सहगुणक. हे आपल्याला माहिती पाहिजे, या बेसिक गोष्टी आहेत, या कधी कधी माहिती नसतात. मग आता आपल्याला काय करायचं, त्यांनी सांगितलंय की आता आपल्याला काय करायचंय, चलांच्या सहगुणकांची अदलाबदल करून दुसरे समीकरण मिळवा. आता यांची जर अदलाबदल केली म्हणजे 2च्या जागेवर 3ला, 3च्या जागेवर 2ला लिहा आणि यांची अदलाबदल करून दुसरं समीकरण मिळवा. बघा आता इथं 2च्या जागेवर 3 लिहिले 3x, 3च्या जागेवर 2 लिहिले 2y. आता ही झाली अदलाबदल केली. ओके, इथं समीकरणांची सॉरी समीकरणांची नाही सहगुणकांची अदलाबदल केली आणि बाकी हे 15 जसेच्या तसे. कारण विषय काय सांगितला या ठिकाणी, त्यांनी काय म्हटलं की फक्त चलांच्या सहगुणकांची अदलाबदल करा, बाकी काय बदलू नका तुम्ही, बाकी तुम्हाला काय बदलण्याची गरज नाही, एवढंच आपल्याला सांगितलं. ओके, आता या ठिकाणी बघा एक जरा हा क्लिअर नसेल दिसत, ओके एक मिनिट, ओके आता दिसतंय क्लिअर सगळ्यांना, ठीक आहे. आता पुढे काय करायचं बाबा, चला मी या ठिकाणी काय केलं, सहगुणकांची अदलाबदल केली, बाकी काय बदल नाही केले. आता पुढची गोष्ट आपल्याला एक मिनिट, हा क्लिअर दिसलं पाहिजे सगळ्यांना, हा ओके येस आता दिसत असेल, मी पण क्लिअर दिसलं पाहिजे, येस ओके. तर बघा आता आपण हे झालं, ही दोन समीकरणं झाली. आता हे इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल नेमकं काय केलं आपण, की बघा काय केलं, एक समीकरण तयार केलं 2x अधिक 3y बरोबर 15. त्याच्यानंतर फक्त चलांच्या सहगुणकांची अदलाबदल केली, ती 3 आणि 2 यांची अदलाबदल केली, एक्सच्या जागेवर 2च्या जागेवर 3, 3च्या जागेवर x लिहिला, बरोबर. 2x च्या ऐवजी लिहिले 3x आणि 3y च्या ऐवजी लिहिले 2y. ही दोन समीकरणं तयार झाली. आता यांना सोडवून x आणि y ची किंमत काढायची कशी. या दोन समीकरणाचा जर विचार केला तर बघा x चा सहगुणक 2y ला आलाय आणि y चा x ला आलाय. अशा प्रकारचा जर प्रश्न असेल, x चा सहगुणक y ला गेलाय, y चा सहगुणक x ला आलाय, तर इथं 3 स्टेपमध्ये उत्तर काढायचं. 3 स्टेप बघा, स्टेप 1, स्टेप 3, तुम्हाला एकदम साधी गोष्ट सांगतो, आणि स्टेप 3, 1 2 आणि 3 लक्षात घ्या. विषय काय, या प्रकारचा एक प्रश्न डायरेक्ट पण येतो अशा प्रकारचा, बरं का. अशा प्रकारचा प्रश्न खूप वेळा येऊन गेलाय. पहिलं काय करायचं, समीकरण 1 आणि 2 ची बेरीज करायची आणि त्याच्यावरून समीकरण 3 तयार करायचं. त्याच्यानंतर समीकरण 1 आणि 2 ची वजाबाकी करून समीकरण 4 तयार करायचं आणि नंतर ही 3 आणि 4 दोन समीकरणं तयार झालेत त्यांची तिसऱ्या स्टेपमध्ये बेरीज करायची, 3 अधिक 4 करायचं समीकरण. बरं, 3 पायऱ्यांमध्ये उत्तर येतंय. पहिली पायरी काय, 1 आणि 2 ची बेरीज करायची. मग या ठिकाणी आपण लिहू समीकरण 1 अधिक समीकरण 2 करू, एकदम इमानदारीत लिहायचं, समीकरण 1 अधिक समीकरण 2 करू, समीकरण 1 अधिक समीकरण 2 करू. चला ओके, समीकरण 1 माझ्याकडे काय बाबा, 2x अधिक 3y बरोबर 15 आणि अधिक समीकरण 2 काय माझ्याकडं, 3x अधिक 2y बरोबर 15. चला बेरीज करा, 2 आणि 3 5 म्हणून 5x, 3 आणि 2 5 म्हणून 5y, 15 आणि 15 30 झालं. आता 5 5 आणि 30 सगळ्यांना कितीने भाग जाईल? 5ने. सगळे 5च्या पाड्यात येतात. 5 एके 5 अधिक 5 एके 5 आणि 5 सक 30, याला म्हणा समीकरण नंबर 3. म्हणजे पहिली पायरी झाली, दोघांची बेरीज करून समीकरण 3 तयार केलं. आता पुढची पायरी काय करायची? दोघांची वजाबाकी करायची. समीकरण आता याच्यामध्ये काय करा, समीकरण 1 मधून 2 वजा करा किंवा 2 मधून 1 वजा करा. आपण काय करू, समीकरण 2 वजा समीकरण 1 करू, बरोबर. समीकरण 2 वजा 1, दोघांची वजाबाकी करून समीकरण 4 तयार करायचं बरं का. आता दोघांची काय करू आपण, वजाबाकी. चला वजाबाकी करताना इथंच खाली करू. चला काय बाबा, 3x अधिक 2y बरोबर 15 आणि वजा 2x अधिक 3y बरोबर 15. वजाबाकी करताना खाली जे समीकरण आहे त्याची चिन्ह बदलतात, आपल्याला माहिती आहे. बघा इथं काय होईल, अधिकचं वजा, अधिकचं वजा, अधिकचं वजा. चला चिन्ह बदलून टाकली. मग आता काय येईल बाबा उत्तर, 3तून 2 गेला 1x, 2 वजा 3, 2 आणि वजा 3 काय झालं, वजा 1 वजा y, आणि 15तून 15 गेले 0. समीकरण नंबर 4. बघा दोन पायऱ्या, दोन समीकरणांची बेरीज करून x अधिक y बरोबर 6 हे समीकरण क्रमांक 3 मिळालं. दुसऱ्या स्टेपमध्ये दोन्ही समीकरणांची वजाबाकी करून x वजा y बरोबर 0 हे तिसरं समीकरण मिळालं, चौथं समीकरण मिळालं. आता तिसऱ्या स्टेपमध्ये समीकरण 3 आणि 4 ची बेरीज करायची. ही जी दोन समीकरण आहेत, समीकरण 3 अधिक समीकरण 4 करायचं, 3 अधिक समीकरण 4 करू. ठीक आहे, आता समीकरण 3 अधिक 4 ही जी दोन समीकरणं झाले तयार त्यांची बेरीज तिसऱ्या स्टेपमध्ये. ठीक आहे, आता समीकरण 3 काय, x अधिक y बरोबर 6, x अधिक y बरोबर 6 आणि अधिक समीकरण 4 काय, x वजा y बरोबर 0. दोघांची करा बेरीज, x अधिक x 2x, y y गेला, हा 6 अधिक 0 6, x आपल्या जाग्यावर 6 आपल्या जाग्यावर, 2 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले, x आपल्या जाग्यावर बेत्रिक 6, x बरोबर किती आले, 3 आले. ओके, x ची किंमत आपल्याकडे आली 3. आता y ची किंमत काढायची. मग y ची किंमत काढण्यासाठी काय करू, x बरोबर 3 ही किंमत समीकरण 1 2 3 4 कुठेही ठेवा, आपण समीकरण 3 मध्ये ठेवू. ओके, मग इथं लिहू की बाबा x बरोबर 3 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू, समीकरण 3 मध्ये ठेवू. ठीक आहे, समीकरण 3 काय माझ्याकडं, x अधिक y बरोबर 6, मग इथं लिहायचं x plus y is equal to 6, x किती आहे 3 अधिक y बरोबर 6. ओके, वाय आपल्या जाग्यावर, 6 आपल्या जागेवर, 3 अधिक आहे पलीकडे गेले वजा 3, वाय बरोबर 6तून 3 गेले 3, वाय बरोबर 3 आलं. ठीक आहे, म्हणजे एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर 3 दोघांच्या सुद्धा किमती कशा आल्या, सारख्या आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हा जो प्रश्न आहे तो सोडवू शकतो. ओके, तर नक्कीच मुलांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, आणि महत्त्वाची गोष्ट, या अगोदरचे जर तुम्ही प्रश्न नसेल बघितले, ही 6वी व्हिडिओ आहे, या अगोदरचे जर 5 प्रश्न तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेले आहेत अगोदरच्या प्रश्नांच्या, ते प्रश्न तुम्ही समजून घ्या. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायची असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या, गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.